माझ्या माझं नाव आहे गजानन मारुती लाकडे. मी इयत्ता चौथी. माझ्या गोष्टीचे नाव आहे लिलीची पतंग. एका गावात एक लिली लिलीची आई राहायची होती. तिच्या तिच्या घराच्या बाजूला मीला आणि मीलाची आई राहायची. एके दिवशी ती गच्चीवर गेली होती. गच्चीवर आ आकाशात खूप पतंग होते. लीलाही वाटले आपणही पतंग उडव. ती लगेच खाली गेली. आईला म्हणाली, आई आई मला पतंग आहे का, मला दे. आई तर म्हणाले, घरात तर पतंग नाही. मग लील आई ली लीला रडू लागली. मग लिली लीलाची आई म्हणाली, चल आपण बनवू. ते दोघे गेले. मग लीला कागद आणि कात्री आणली. लिलीची आई डिंक आणि डिंक आणि काडे आणले. दोघेही म्हणू लागले. बनता बनता काडी मोडली. लिलीच्या मदतीने काडी जोडली. मग मग तिने गच्चीवर जाऊन आकाशात उडू लागली. मग तिचे घर तिच्या घराच्या बाजूला मीला आणि मीलाच्या आई बी आले. मग तेही दोघे उडत उडत खेळू लागले.
हम्म, समजली का रे कथा?
समजली.
विचारता प्रश्न मग कोण विचारते? बस.
Sir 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 तिचं नाव काय सर?
विजयालक्ष्मी.
लिलीची पतंग.
हम्म.
लीला आईला काय म्हणाली? सर आई आई आपण पण पतंग बनवू.
बरोबर आहे. हम्म.
Sir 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 या गोष्टीतून काय शिकले?
हां हां
सर मी पतंग बनाय कोण कोण बसलं? लीला आणि लीलाची आई.
बर.
तर मी आज
आकाशात काय उडत होते?
शाबाश. हां,
सर मी सर मी आज
एकदा संधी भेटल्यावर पुन्हा नाही. हां,
या गोष्टीत किती माणसं आले?
शाबाश. या गोष्टीत किती माणसं आले? हां, नावं सांग, कोण कोण?
मिली, मिलीची आई,
हां हां.
मिली, मिलीची आई आणि लीला, लीला आणि लीलाची आई.
किती जण आले? चार. बरोबर. मिली, मिलीची आई, लिली, लिलीची आई, चार. बसा. हां, आता मी एक प्रश्न विचारतो. हां, पतंग बनवायला कोणतं कोणतं साहित्य लागते?
Sir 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 बद्दे, मेणकापड, फेमिकी, चिकट टेप, दोरा.
शाबाश, बरोबर आहे. चार आहे. कोणते कोणते साहित्य लागते पूर्ण सांग.
मेणकापड, दोऱ्या, फेविकॉल, बांबूचे ला काड्या काड्या चिकट टेप, कातर.
हं. छान, बरोबर. कात्री कोणी विसरली होती सांगायला, बरोबर. आलं लक्षात? कथाही कळाली तुम्हाला?